गायक, अभिनेता, संगीतकार utkarsh shinde हा कायमच त्याच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असतो. शिंदेशाही घराण्याचा वारसा तो कायमच पुढे नेताना दिसतो. तर आता पोस्टमधून त्याने त्याचा एक अनुभव शेअर केलाय. एका अंध चाहतीने जेव्हा उत्कर्षला भेटण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर तिचा आवाज ऐकून त्याने तिला गाणं गाण्याची संधी दिली. पोस्टमधून उत्कर्ष म्हणतो, अंधारात माणसे धडपडतात, अडखळतात, पण तू मात्र अंधाराला भेदून लखलखणाऱ्या सूर्यासारखी एक एक सूर लावत होतीस. तुला दिसत जरी नसलं, तू फक्त अंधारातच पाहिलंस हे जरी खरं असलं तरीही तुझे सूर, त्यातील ऊर्जा वातावरण प्रकाशमान करतात. मी तुमची फॅन आहे, मला तुम्हाला भेटायचंय सर. मुंबई ते पुणे एकटी प्रवास करून मला भेटायला, कार्यक्रम ऐकायला आलेली तू. बालगंधर्व रंगमंचावरील नेत्रहीन मुलांच्या रांगेत बसलेली तू. मला तुमच्यासोबत स्टेजवर गायचंय सर. ती तुझी इच्छा तेव्हा त्या गर्दीत जरी हुकली तरीही तुझा आवाज, सूर तू मला कॉल करून ऐकवलास आणि तेव्हाच निश्चय केला तुझ्या आवाजात गाणं मी रेकॉर्ड करणारच. रेकॉर्डिंग स्टुडिओ, माईक, हेडफोन कधीच न पाहिलेली निरागस मुलगी जेव्हा स्टुडिओत येते आणि हाताने माईक टच करत अंदाज घेते, पूर्ण गाणं उत्तमरित्या एका प्रख्यात मुरलेल्या गायिकेसारखं गाते, तेव्हा बघणाऱ्याला अचंबित होतंच, पण ऐकणाऱ्याला वाटतं सरस्वती कंठात वसते तर ती अशी वसते. मी लिहिलेल्या प्रत्येक शब्दाला तू न्याय दिलास. मी संगीतबद्ध केलेलं गीत मला जसं हवं तसं तू गायलीस. आज तुझ्यासाठी गाणं बनवताना वाटतं आपल्या कलेचं सार्थक झालं, हीच भावना मनात आहे. अर्चना, तुझ्या स्वरांनी माझं गाणं मोठं नक्कीच झालं. खूप मोठी हो बाळा, हा भाऊ सदैव सोबत आहे. अनेकांनी कमेंट्स करत त्याचं कौतुक केलंय. तुम्ही अर्चनाने गायलेलं गाणं ऐकण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.